कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील मुरुडमध्ये कवयित्री कीर्ती भगत यांनी यंदा गणरायासमोर एक वेगळाच देखावा साकारला आहे. नेहमी गणपती बाप्पासमोर आकर्षक आणि पर्यावरणपूरक देखावे पाहायला मिळतात, मात्र यावेळी त्यांनी आपल्या महाराष्ट्रातील कवींच्या काव्यसंग्रहातून देखावा साकारत आगळी वेगळी कल्पना सादर केली आहे. कवयित्री भगत यांनी अनेक कवींच्या कवितांचा संग्रह स्वतःच्या आवाजात मांडत हा देखावा खुलवलाय. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर आपल्या अस्मितेला अधोरेखित करण्यासाठी कवितांना या पद्धतीनं उजाळा देण्याचा प्रयत्न केलाय. विशेष म्हणजे या देखाव्यात कवितांसोबतच कवींची छायाचित्रे जोडण्यात आलेली होती. हा सांस्कृतिक आणि साहित्यिक रंग असलेला देखावा पाहून गणेश भक्त भारावून गेलेत आणि गणराया महाराष्ट्राची साहित्यिक परंपरा अशीच तेजमय राहो अशी प्रार्थना करत बाप्पाच्या दर्शनाचा लाभ घेतलाय.
अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं खोपा झाडाले टांगला. बहिणाबाईंच्या या कवितेच्या चा दोन ओळी घेऊन मी असं म्हणेन की आप जसं सुगरण पक्षी आपल्या मुलांसाठी आपला जीव झाडाला टांगते, मग आपण आपल्या मातृभाषेसाठी का नाही काही करायचं, हाच एक विचार मनात घेऊन आम्ही सगळ्यांनी हा देखावा, ही सजावट सादर करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे यावर्षी आपल्या मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि हे आपल्यासाठी सगळ्यांसाठीच गौरवाचं प्रतीक आहे. मी शाळेत शिक्षिका आहे. माझ्या वाचनात, शिकवण्यात नेहमीच कविता येत असतात आणि माझ्या घरातल्या मुलांनाही या काव्याची खूप आवड आहे. हे सगळं एकत्र मिलाफ करून आम्ही यावर्षी असं ठरवलं की आपण मराठी जागे भाषेचा जागर करूया आणि आपल्या ज्येष्ठ आणि आधुनिक कवी यांचा मिलाफ करून एक सुंदर अशी सजावट करूया, ज्यामुळे त्यांचे काव्यसंग्रह आणि त्यांना मिळालेले विविध पुरस्कार किंवा त्यांच्या नावाने दिले जाणारे विविध पुरस्कार हे सर्वसामान्य लोकांपर्यंत, आणि माझं तर मत आहे की नव्या पिढीने हे सगळं वाचलं पाहिजे, ऐकलं पाहिजे आणि हे करण्यासाठी माझ्या घरातल्या सगळ्याच कुटुंबातील व्यक्तींनी मला खूप मदत केली आणि आम्ही हा देखावा किंवा ही सजावट केलेली आहे.